नमस्ते, Sandhya's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवत आहे भोगीची भाजी. तर याआधी पण आपल्या चॅनलवर भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी बनवलेली रेसिपी अपलोड केलेली आहे, तर तुम्ही पाहू शकता. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. तर इथे ना मी कढई गरम करून घेतलेली आहे, त्यामध्ये घेतले शेंगदाणे आणि शेंगदाणे आहेत ना छान खमंग भाजून घेणार आहे. तर शेंगदाणे छान भाजून झालेले आहेत. तर आता यामध्ये घालत आहे सुकं खोबरं किसून घेतलेलं आणि ना थोडेसे तीळ घेतलेले आहेत. तर सुकं खोबरं आहे ना अर्धी वाटी किसून घेतलेलं आहे आणि तीळ आहे ना अर्धी वाटी घेतलेली आहे छोटी. तर छान खमंग भाजून झालेली आहे. तर आता यामध्ये घालत आहे सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आलं. तर मसाल्यासोबत ना छान भाजून घेणार आहे. तर मस्त असं भाजून झालेलं आहे. यावर थोडीशी कोथिंबीर घालते आणि कोथिंबीर देखील त्यासोबत छान भाजून घेणार आहे. तर सर्व मसाले आहेत ना छान भाजून झालेले आहे. तर थंड करून घेते, नंतर त्याचं वाटण तयार करणार आहे. तर कढईमध्ये ना मी दोन ते अडीच चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये घालत आहे अर्धा चमचा मोहरी. तर मोहरी तडतडली ना तर आता यामध्ये घालत आहे चिमूटभर हिंग. हिंग आहे ना छान फुललेला आहे तेलामध्ये. तर आता यामध्ये घालत आहे एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आणि त्यासोबत कढीपत्त्याची काही पानं घेतलेली आहेत. तर आता कांदा आहे ना तेलामध्ये छान परतून घेणार आहे. तर कांदा आहे ना छान तेलामध्ये परतून झालेला आहे. तर आता यामध्ये घालत आहे एक छोटा टमाटर. तर टमाटर आहे ना असे थोडेसे मोठेच काप करून घेतलेले आहेत. तर टमाटर छान मऊ होईपर्यंत शिजवून घेतलेले आहेत. तर आता यामध्ये घालत आहे हळदी पावडर, लाल मिरची पावडर आणि घरगुती काळा मसाला, धना पावडर, जिरा पावडर आणि थोडासा गरम मसाला पावडर आहे. ते घातल्याच्या नंतर छान मसाले आहेत ना तेलामध्ये परतून घेणार आहे. तर तिखट मसाले आहेत ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर पहा मसाले छान परतून झालेले आहेत. तर आता ना मसाला भाजून घेतलेला होता ना त्याचं वाटण तयार करून घेतलेलं आहे. ते फोडणीमध्ये घालून छान मसाल्यांमध्ये परतून घेणार आहे. अगदी मसाल्याला तेल सुटेल तोपर्यंत छान परतून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता मसाल्याला ना छान असं तेल निघालेलं आहे. तर आता यामध्ये घालते घेतलेल्या भाज्या. तर त्यामध्ये घेतले आहे हिरवे वाटाणे, तुरीच्या शेंगा आणि त्याचे सोले काढून घेतलेले आहेत, हिरवे हरभरे आणि घेवड्याच्या शेंगाचे सोले आहेत, पावट्याच्या शेंगाचे सोले आहेत, शेंगदाणे आहेत. शेंगदाणे आहेत ना मी अर्धा तास भिजत घातलेले होते. तर पापडीच्या शेंगा घेतलेल्या आहेत आणि घेवड्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. तर बोरं आहेत ना मी तिथे दोन तीन बोरं कापून घेतलेले आहेत. गाजर आहे आणि एक वांगं घेतलेलं आहे कापून. तर हे सर्व भाज्या आहेत ना आता मसाल्यामध्ये छान फ्राय करून घेते. तर काय आहे ना मला जेवढ्या भाज्या भेटल्या आहेत मी तेवढ्याच घेतलेल्या आहेत. तर मला पेरू आणि कांद्याची पात अशा काही भाज्या भेटलेल्या नाहीत. तुम्हाला जर भेटल्या ना तर नक्की घाला, खूपच छान टेस्टी भाजी बनते. तर आता यामध्ये घालत आहे एक ग्लासापेक्षा थोडंसं कमी असं पाणी घातलेलं आहे आणि पाणी आहे ना मी कोमट करून घेतलेलं आहे. तुम्हाला जर भाजीचा रस्सा आणखीन हवा असेल तर तुम्ही पाण्याची क्वांटिटी वाढवू शकता. तर आता यामध्ये घालत आहे चवीपुरतं मीठ. मीठ घातल्याच्या नंतर भाजी आहे ना छान मिक्स करून घेते.
तर आता ना या भाजीवर झाकण ठेवून मंद गॅसवर भाजी सात ते आठ मिनिटासाठी ठेवून देणार आहे शिजायला. तर शिजण्यापूर्वी प्लेटावर ना थोडंसं पाणी घालणार आहे, म्हणजे वाफेने छान भाजी शिजली जाते. तर पहा सात ते आठ मिनिटं झालेली आहेत. तर पाहून घेते मी भाजी. तर मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. तर रंगही फारच सुंदर आलेला आहे आणि पहा भाजी देखील पूर्ण शिजलेली आहे. तर ही भाजी ना थंड झाल्याच्या नंतर आणखीन घट्ट होते. तर मी आता ना गॅस बंद करून घेणार आहे आणि यावर ना गूळ घालणार आहे. तर भाजीमध्ये ऊस घातला जातो, पण मी ऊसाऐवजी ना गूळ घातलेला आहे. तर गूळ ना भाजीमध्ये मिक्स करून घेतल्याच्या नंतर आता यावरून थोडीशी कोथिंबीर घालते. तर कापून घेतलेली कोथिंबीर घातल्याच्या नंतर ना यावर तीळ घालणार आहे. तर भोगीची भाजी आहे तर त्यामुळे तीळ तर आवश्यक घालायलाच हवी. तर तीळ घातल्याच्या नंतर ना गॅस बंद करून घेते. तर पहा भोगीची चमचमीत मिक्स भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हा सर्वांना माझ्याकडून मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.